जय भीम सगळ्यांना. आज चला म्हणलं मिनी ब्लॉग बनवू छोटासा, एक दीड मिनिटाचा. सकाळी उठलं की सकाळ सकाळ लाग लागल्यामुळं काय बी एवढं बनवता आलं नाही, तरी आता लाईव्ह तरी घ्यावं, तयारी केली म्हणलं. जय भीम. थांब.
साखरचा डबा कशाला आणला?
मध्ये बोल.
आण पकडून.
तुमचं गाव कोणतं? जय भीम. जय भीम. मी कल्याण मधून बोलते. माझ्याकडे काय स्टँड ते नाही ठेवायला व्हिडिओ काढण्यासाठी. मी पाठीमागे साखरेचा डबा ठेवलाय आणि त्याच्यावरती फोन ठेवलाय. माझं गाव तसं किनवट जवळ आहे, पण सध्या आम्ही कल्याणमध्ये राहतो.
हा.
तुमचे दोन तीन कमेंट आले ते बघितले मी. जय भीम.
आण पकडून.
सकाळपासून लाईव्ह घ्यायचं बोलते, ब्लॉग बनव, पण काहीच होत नाही. आज यांना पण सुट्टी होती, घरीच होते. चला बोलले, आता तयारी केली तर छोटा लाईव्ह घेऊन. फॅनमुळे आवाज येतोय का? आम्ही उल्हासनगर येत असतो. उल्हासनगरला का? हा, इथून जवळ आहे. कुठून बोलता दीदी? मी कल्याणमधून बोलते. उल्हासनगर इथून जवळच आहे. गावी राहता का तुम्ही? संजय मोरे. हो, उल्हासनगरमध्ये कोण आहे का? मी किती पण प्रयत्न करू दे ब्लॉग बनवा, पण माझ्याकडून ते होतच नाही. आज सकाळपासून तयारी करून बघत होते बनवावं का, पण काय ना काय प्रॉब्लेम येत जात होते, त्यामुळे नाही बनवलं. बोलले लाईव्ह तर लाईव्ह. माझी मुलगी आहे. हो का? तसं आम्ही किनवट जवळ राहतो, बोधडी गाव आहे आणि ते सध्या कल्याणमध्ये आहे. व्हिडिओ तुम्ही रोज बघता का? प्लीज सगळ्यांनी थोडा सपोर्ट जास्त करा, जेणेकरून माझा जे टायमिंग आहे, वॉच टाइम आहे ते कंप्लीट होईल. जय भीम. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून वॉच टाइम कंप्लीट होईल.
जय भीम भाऊ. फेसबुक वरती कोण आहे का ह्यामधलं? लाईव्हचं बोलणं कमी ना आवाज जास्त येतोय. लाईक पण करा. तुम्ही मंगळवेढा तालुका आहे ताई? हो, मंगळवेढा म्हणजे आम्हाला तालुका येतो, तिथून चौदा किलोमीटर माझं गाव आहे. एक दीड महिना झाला तर मी गावी गेलते. छोटा ब्लॉग बनवला होता, टाकलाय मी युट्यूबवर. त्यामध्ये माझी घरची कोण फॅमिली नाही, आम्ही शेतात गेलतो, तिथून बनवून टाकलं होतं. तुम्ही कमेंट केली ते सांगोल्यामध्ये राहता, ते गावाचं नाव काय बोलला होता? सांगोला मला माहिती आहे, पण ते तुम्ही नाव जे गावाचं बोलला ते नाही माहिती, कारण तिथं कधी आम्ही गेलो नाही. मी सांगोला तालुका आलेगावचा आहे. हा का? कारण सांगोला बोलला तर बऱ्याच वेळा दवाखान्यामध्ये गेलते, त्यामुळे माहिती आहे. आलेगाव काही नाही माहिती. सध्या आता तुम्ही कुठे राहताय मुंबईमध्ये? Hi, how are you? And is right. Jai Bhim. मी छान आहे, तुम्ही कसे आहेत सांगा.
दुबई. हा जय भीम, तिथून व्हिडिओ बघताय का? Thank you. एवढे सगळे मला बोलते पण अजूनही एकानेही लाईक केली नाही. जय भीम. सुनीता यादव. झाला चहा नाश्ता सहा वाजताच. जय भीम. माझी मिसेस मंगळवेढा येथे बरेच वर्ष होती. काय नोकरी करत होते का? मी आलो होतो राखी पौर्णिमेच्या दिवशी कल्याणला. हो का?
मला पाणी द्या वाटते.
हा, नातेवाईक असले की कसं ये जा होतेच.
मला मला नाही पाणी द्यावा.
मी गावी मंगळवेढा तालुका येथे आली होती.
पप्पा, मम्मी.
नाही, तुम्ही कमेंट करता, कमेंटला रिप्लाय पण देते. छान कमेंट असतात तुमच्या.
हे दीदी दीदी हे दीदी दीदी मी हे मी दोन
शांत शांत. दीदी, कल्याणमध्ये कुठे राहता? नाही, मी पुढचा पत्ता नक्कीच टाकेल, कारण आता नाही टाकणार. तुम्ही जवळपास जर भेटायचं असेल ना, कमेंट करून सांगा मला, मी तुम्हाला डायरेक्ट पत्ता पाठवेल. मी सध्या एवढं सांगेन की टाटा पवारच्या जवळ. माहिती आहे का कुणाला?
तू आहेस का त्यात?
तुम्ही एवढं आपुलकीने विचारताय ताई तुम्ही कुठे राहता सांगा, पण आमच्या घरात आमची व्हिडिओ कोण लाईक नाही करत.
मला फो घातलाय.
दुसऱ्याचे व्हिडिओ आले की लगेच लाईक.
दीदी का कोणतरी मी येते.
आताही अजूनही कुणीही लाईक केलं नाही.
मी म्हणला मला बोलली.
मला ते केलं.
<laughs> हा, आता एक लाईक
मी बाबू आहे. मी मी
लाईक केलं.
खायला लागले.
खवताडे माझे नगरसेवक, त्यांची ओळख का?
मी मी सगळं मी
हो, माझ्या पप्पांची आहे. पप्पा, माझा भाऊ, चुलते माझे, त्यांची ओळख आहे.
जास्त
कारण मी कुठे एवढे गेली नाही, पण सतत पप्पा ते बोलत असतात, खवताडे हे झालं ते झालं, त्यांचं जे काय असेल ते.
फुगा.
कारण पप्पाच्या आणि माझ्या चुलतेच्या भावाच्या जास्त ओळखीत, माझ्या तर काय नाही. सध्याला आपलं छोटं युट्यूब चॅनल चालू आहे. कारण आता सत्तावीस अठ्ठावीस हजार लोकांना ज्योती म्हणून माहिती आहे, बाकी कोणाला काय नाही.
आहा. बाबू ते बाबू ते मी
आता मी कमेंट मध्ये पण टाकलं होतं खवताडे माझ्या ओळखीचे. ताई तुम्ही जय भीमवाले ना? हो, जय भीमवाले. हे बघा बाबासाहेब.
बुगु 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 ना बुगु बुगु पप्पा. मी मी झंटीला गेलो. झंटीला झंटीला होळी पण झंटीला गेला.
आता कधी कधी आधी स्टार्टिंगला व्हिडिओ टाकताना वाटायचं की अं, टाकू का नको, टाकू का नको टाकायचे.
मी पप्पा कशी दिसायला.
ए बा बाहेर जा. तर आता एक दिवशी मी मुलींना शाळेत सोडायला चालले होते आणि तिथून एक ताई बघायला लागली माझ्याकडे. ती व्हिडिओ बघते, मला बघते, हीच आहे का ती, हीच आहे का ती. नंतर बोलते, ताई तुम्ही तुमचे माहेर आडनाव काय आहे? शेवडे. ते बघते माझ्याकडे एकदा बघते व्हिडिओ, एकदा बघते, नंतर बोलते ताई तुम्हीच व्हिडिओ बनवता का? हो बोलले. छान असतं ज्यावेळेस लोकांकडून रिप्लाय आपल्याला कमेंट भेटते ना, छान बनवता किंवा त्यावेळेला जरा अजून व्हिडिओ बनवायचं जास्त आहे.
कुठं दाखवू?
मागच्या लाईव्ह मध्ये माझे माहेरचे पण आलते इथं. आता एकही कोण दिसत नाही. आज लाईव्ह घेण्याचं तर काय कारण नव्हतं, पण मलाच वाटलं सकाळपासून ब्लॉग बनवावं, तर मी काय बनवलं नाही. म्हणलं चला आज लाईव्ह घेऊ. तयारी तर केली, इतर वेळेस तर काय करत नाही. बरेच आहेत. हो, यस, <laughs> ते तेच शेवडे खरबडे बरेच आहेत. हा, तुमच्या ओळखीचे असतील. कारण आम्ही कधी कुठं बाहेर गेलोच नाही. गेलं तर मामाकडे, ते पण गाडीवर घेऊन जाणार, भाऊ घेऊन येणार. हो. जेवढे आधी आजूबाजूचे जवळचे जे ओळखत नव्हते ना, ते व्हिडिओ पासून ओळखायला लागले. हा ज्योती पण व्हिडिओ बनवते किंवा तिला म्हणजे तीन चार वर्ष जसं लग्न झाल्यापासून मी इकडं कल्याणमध्येच आहे. जास्त गावाला जात नव्हते. आता या दोन वर्षात मी चालले.
बा
गेलं तर चार दिवस, जे काय पाच दिवस राहायचं, रिटर्न.
पप्पा भूक लागले, भूक लागले, भूक लागले. मला पण भूक लागले.
मी चालेल, कुणाच्या कमेंट येत नाहीत. कमेंट करून नक्की सांगत जा काय प्रॉब्लेम असेल तर व्हिडिओमध्ये. जय भीम. कोण आहे का? सुवर्णाला ओळखता? रानात बंगला आहे. सुवर्णाला कोणत्या गावात? पूर्ण नाव टाका ना, म्हणजे मी ओळखल तिला. सुवर्णा माझ्या पा मी जेव्हा पाचवीला होती त्यावेळेस माझ्या वर्गात होती. पण कोणत्या गावची तुम्ही सुवर्णाला ओळखता? पूर्ण नाव टाका म्हणजे मी तिला ओळखेन.
कोणाला काढते? मला.
कारण बरेच वर्ष झाली मैत्रीण जुने कोणच नाही. कारण एक तेवढी आहे, ती पण पुण्यामध्ये राहते. बघू आता आमचं प्लॅनिंग चालू आहे चैत्यभूमीला भेटण्याचं. भेटलं की नक्की ती तिला एक मुलगा आहे. एवढं नाही माहिती मुलगा आहे का काय, कारण बरेच वर्ष झाली मी पण कशी गावाला गेले ना, दोन तीन दिवस राहते. जय भीम. दोन तीन दिवस राहिले की रिटर्न येते, त्यामुळं मग नाही माहिती. कोणत्या ती कोणत्या गावामध्ये राहते? सुनील गायकवाड. हा, तुमचे पण कमेंट असतात सारख्या, thank you आणि जय भीम. मंगळवेढा. हा, मंगळवेढला काय नाही माहिती, कारण मंगळवेढा एवढं मोठं आहे की मग ती सुवर्णा तुम्ही पूर्ण नाव पण नाही टाकलं, मग मी तिला ओळखू नाही शकणार. कारण माझ्या तर सुवर्णा म्हणलं तर वर्गात पाचवीच्या वर्गातच होती, मग तिथून तर काय दहावी पर्यंत तर कोण नव्हतं. जे काय आहेत ते सगळ्यांचे लग्न झालेत, जे जे त्याच्या गावाला आहेत, फोन नंबर पण नाहीत कुणाचे. एक तेवढी माझी मैत्रीण भेटली, ती पण इंस्टावरून. कारण जे जे पहिले भेटत होते वर्गात जे होते ते नंतर लग्न झाले की सगळे विसरून गेले. आणि जेव्हा आता इंस्टाग्राम चालू आहे, फेसबुक चालू आहे, युट्यूब, तिथे भेटते. ओळखणार समोर आल्यावर? हो, नक्की ओळखेल. नाही डीपीला जरी फोटो जरी टाकला ना तरी ओळखेल. तुमचे व्हिडिओ खूप मस्त असतात. Thank you. हे तुमची कमेंट येते, मी वाचते रोज, बघते. आणि काय चुकत असेल ते पण कमेंट करून सांगत जा, म्हणजे मी बदल करल त्यामध्ये. कारण ब्लॉग तर काय अजून बनवले नाही.
आधी हेच समजत नव्हतं की लाईव्ह काय असतं किंवा काय बोलायचं आहे. आता जरा लाईव्ह घेते, नंतर आता इथून पुढे ब्लॉग पण बनवत जाईल. मी मंगळवेढा येथे बरेच वेळा येतो. तुम्ही आता सध्या कुठे राहताय? कोण पाहुणे वगैरे आहेत का तुमचे, म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे बरेच वेळा येता बोलताय? कारण मी तर इथून गेली कल्याणमधून घरी डायरेक्ट, तिथून तर काय म्हणजे इथं मुंबईमध्ये कसं कल्याणमध्ये ते ऑटो आहेत लगेच दहा वीस रुपये दिले की जे इथून तिकडे जायला लगेच जाऊ शकतो. पण गावाकडे गेलं की कोणतीही गाड्या, जर स्वतःची गाडी असेल तर जाऊ शकतो कुठे जायचंय तिथं. नाहीतर एस टीचा तर प्रवास नाही कधी केला जास्त, त्यामुळे नाही. एकदा गेलं की घरी, घरून कल्याण. मी बदलापूरमध्ये राहतो. हो का? पाहुणे वगैरे कोण असेल तर आपण जातो. आता ह्या वेळेस तर मी माझ्या मामाकडे पण नाही गेले, जाऊन मम्मीकडूनच आले बघून. तुम्ही एवढं समोरून बोलताय, ओळखणार का समोर आल्यावर? म्हणजे ते माझ्या ओळखीचीच कोणतर असेल, पण जर फोटो ठेवला ना जास्त बरं होईल. कारण मी तर खूप दिवस झाले कोणाला बघितलं नाही. पण दुसऱ्याकडून ऐकते, हा ज्योती व्हिडिओ बनवते, <laughs> छान असतात, कमेंट करतात. माझी मुलगी राहते कल्याणमध्ये राहते. हो का? मी इकडं टाटा पॉवरच्या साईडला राहते, कल्याणपासून थोडं लांब आहे.
बरं, एवढे सात जण जे बघतात ते मला तर कमेंट करून सांगा. मी उद्या एक ब्लॉग बनवणार आहे. कशावर आणि जेवणा रेसिपी बनवू का फॅमिली ब्लॉग, ते पण कमेंट करून सांगा. जास्त काय नाही, पण एक पाच मिनिटाचा चार मिनिटाचा तरी बनवू. कमेंट करून सांगा म्हणजे मी उद्या बनवेन. ज्यावेळेस फुल तयारी केलेली असते व्हिडिओ बनवायला, पण असं काय ना काय प्रॉब्लेम आले की नाही बनवत, राहून जात. कमेंट करून सांगा मला की उद्या मी ब्लॉग बनवणार आहे, रेसिपी टाकू का फॅमिली ब्लॉग. जय भीम. अजून एकाची कमेंट आली नाही. रेसिपी टाकू का? चालेल, तर मग मी आता ब्लॉग सॉरी लाईव्ह व्हिडिओ इथं संपवते, कारण एकही कमेंट येत नाही आता. त्यामुळे thank you, good night, bye, Jai Bhim.
कमेंट करून सांगा नंतर जरी लाईव्ह बघितलं ना, कमेंट करून सांगा मला कशाविषयी मी ब्लॉग बनवू बनवून टाकू, मग मी बनवेन.